स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
मी किट्टू.
तर मंडळी, आज सुरू झालेला आहे Sunday आणि माझा असा रिलॅक्स Sunday सुरू झालेला आहे, कारण आत्ता वाजलेले आहेत साडेदहा आणि आम्ही आत्ता ब्रेकफास्ट करायला बसलेलो आहोत. आज किट्टूने एकदम बाजी मारलेली आहे, कारण किट्टूची अंघोळ झालेली आहे आणि मस्त असा पोह्यांचा बेत आहे. तर छान असे पोहे केलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि पोह्यांवर अशी मस्तपैकी साखर पेरलेली आहे आणि बाजूला आहे लिंबू आणि मस्त स्नॅक्समध्ये तुम्हाला थांबा फ्रंट कॅमेराने दाखवते मी सगळं. तर हे बघा, आज आहे पोह्यांचा बेत. मस्तपैकी छान अशी पोह्यांवर साखर पेरलेली आहे. अशी साखर कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. छान असा लिंबू घेतलेला आहे आणि थोडंसं एक छान वाटावं म्हणून चिप्स घेतलेले आहेत. तर चला आम्ही आता आमच्या ब्रेकफास्टला सुरुवात करतो. तर आज पुढे दिवसभरात काय काय होणार आहे हे मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहत राहा, तोपर्यंत आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. तर आता आम्ही मस्त शॉर्टकटमध्ये कर्ड राईस करतो आहोत. तर इथे भात शिजवून घेतलेला आहे आणि मस्त असं दही आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून, तर आता जे पण काही दही बनवलेलं आहे ना ते पूर्ण ह्याच्यामध्ये घालून ना मस्त असा दही भात व्यवस्थितपणे कालवून घ्यायचा आहे. तर असा हा दही भात छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. खरं तर हा दही भात आम्ही काल करणार होतो कर्ड राईस. याच कर्ड राईसची किंमत हॉटेलमध्ये किती असते, एकशे वीस, एकशे तीस, कधी कधी दोनशे रुपयाला सुद्धा मिळतो. पण अगदी वीस ते तीस रुपयात होणारा हा कर्ड राईस आहे, जो आता मी तुम्हाला दाखवते त्याची शॉर्टकटमध्ये रेसिपी. तर खरं तर आम्ही आज Sunday असल्यामुळे ना लेट उठलो ना, त्याच्यामुळे काय झालं, पोहे खाऊन झालेले आहेत. तर आता वाजलेले आहेत पावणे दोन. तर म्हटलं दोन वाजेपर्यंत छान असा दही भात मस्त असा खाऊन घेऊया. थंडीचा सीझन आहे त्याच्यामुळे म्हणून मी कर्ड राईस करणार आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये रेसिपी दाखवते. काही जास्त करण्यासारखं नाही आहे त्याच्यामध्ये, पटकन होणाऱ्यातली रेसिपी आहे ही. किट्टूला इथे ना चाट मसाला आवडतो, तर आम्ही थोडंसं असं व्हेरिएशन केलेलं आहे इथे. तर किट्टूच्या सांगण्याप्रमाणे आता आम्ही याच्यावर थोडासा चाट मसाला पेरतो आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जरा चांगली येईल. तर भात करतानाच म्हणजे तांदूळ शिजवतानाच मी मीठ टाकलेलं, त्यामुळे इथे मी मीठ टाकलेलं नाही आहे. तर आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता इथे तेल तापलेलं आहे पटकन. तर आता इथे जिरं आणि राई इथे तडतडायला ठेवलेली आहे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे.
आणि असा मस्त मिक्स केलेला दही भात, त्याच्यावर थोडासा चाट मसाला टाकलेला, हे सगळं याच्यामध्ये आपण मिक्स करायचंय आणि छानपैकी परतून घ्यायचंय. आणि हे असं पाच मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. आणि मस्त दही भात कर्ड राईस आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला पाहिजे थोडंसं जिरं राई जास्त टाकू शकता, आम्हाला जास्त नाही आवडत. कढीपत्ता पण अजून चार पाच पानं जास्त टाकू शकतात, पण किट्टू खाणार आहे त्याच्यामुळे मी कमी टाकलेला आहे. आपला कर्ड राईस इथे रेडी झालेला आहे. कर्ड राईस खाऊन झालेला आहे आणि आता पुन्हा भूक लागल्यासारखं वाटतंय. तर अशी पुरणपोळी ना मी कधीतरी सुट्टी असेल तेव्हा शुक्रवारी आणून ठेवते विकत. तर म्हटलं चला आता पुरणपोळी खाऊयात. जरा घरी बसून बसून आहे ना भूक लागत असते, थंडीचे पण दिवस आहेत, कामं नसले की भूक जास्त लागते असं म्हणतात, मला तरी असं वाटतं. तर चला मी आता पुरणपोळीसुद्धा खाऊन घेते. तर मंडळी आता संध्याकाळ झालेली आहे आणि आमचे चेहरे बघा, माझा कसा सुजलेला आहे. किट्टू बिचारी अभ्यास करत होती ना, तिची आता बारा तारखेपासून एक्झाम आहे. आणि मी मस्त असं रिलॅक्स Sunday घालवलेला आहे. छान अशी झोपसुद्धा झालेली आहे आठवडाभर, कारण अजिबात झोप मिळत नाही. सकाळी आठ वाजता निघावं लागतं, ते रात्री येईपर्यंत साडेदहा अकरा होतात, त्यामुळे झोप इनकम्प्लीट होते आणि त्याच्यातून थंडीची झोप तर अजिबातच कंप्लीट होत नाही. तर आम्ही आता संध्याकाळी बसलेलो आहोत इथे स्नॅक्स करण्यासाठी. तर हा बघा, हा आमचा स्नॅक्स आहे. टोस्ट घेतलेले आहेत आणि किट्टूने आणि मी आम्ही दोघांनी कॉफी घेतलेली आहे. किट्टूला फक्त टोस्ट बुडवण्यापुरतीच कॉफी पाहिजे. आणि हे आहे आमचं दुधाचं पातेलं. तर दूध संपलेलं आहे, आत्ताच कॉफी करून घेतली. तर ती साय असते ना, ती मी वेस्ट करत नाही, ती साय पूर्ण मी खाऊन टाकते. अशी कोणाकोणाला सवय आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला आम्ही आता आमचा स्नॅक्स करून घेतो.
तर मम्मा आता इथे झाडांची ट्रिमिंग करते. इथे थोडीशी झाडे झालेली आहेत.
तर झाडांची ट्रिमिंग करताना बघा, या ॲलोवेरामध्ये छान अशी गोगलगाय बसलेली आहे. आता हिचं मी काय करू मला हेच समजत नाही आहे. अशी गोगलगाय घरी आलेली खरंच चांगली असते का वाईट असते, कोणाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी आता रात्र झालेली आहे आणि जेवणाची वेळ झालेली आहे आणि आम्ही बसले आहोत हॉलच्या गॅलरीमध्ये आणि मस्त आज आमच्याच हॉटेलमधून आम्ही मेनू मागवलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर आज मागवलेला मेनू आहे आणि त्या मेनूमध्ये स्पेशल मेनू आहे तो म्हणजे पनीर लपेटा. असा छान असा नवीन आयटम आम्ही आमच्या हॉटेलमध्ये लॉन्च केलेला आहे.
नंदू स्वतः शेफ आहे, तर त्यांनी हा बनवून आम्हाला इथे टेस्टसाठी पाठवलेला आहे आणि आमचं टेस्टिंगसुद्धा झालेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. त्याच्यानंतर मी मागवलेली आहे एक ज्वारीची भाकरी आणि किट्टूने मागवलेली आहे दोन पोळ्या म्हणजे चपाती मागवलेली आहे आणि काहीतरी सलाड आहे. आणि घरी दुपारी केली होती बटाट्याची भाजी, म्हटलं तर ती वेस्ट नको जायला, त्यामुळे भाजी नव्हती मागवलेली. मी म्हटलं घरी भाजी आहे तर तीच आता आम्ही संपवू, कारण आम्ही दोघीच असतो घरी जेवायला, त्यामुळे एक भाकरी एक दोन चपात्या असं करण्यापेक्षा मी सरळ हॉटेलमधूनच मागवलं, कारण आमचं स्वतःचंच हॉटेल आहे आणि नंदू तर हॉटेलमध्येच जेवतो. तर चला आता आम्ही जेवून घेतो आणि याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.